श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत सुरेश सावंत यांचे विचार. विषय आहे आपलं संविधान आणि स्वातंत्र्य. आज ऐकूया तिसरा भाग.
आज पंधरा ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. राष्ट्रध्वजाला वंदन करताना आजही आपला ऊर अभिमानानं भरून येतो. तर एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पंधरा ऑगस्टला काय स्थिती असेल? दीडशे वर्षांच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून देश मुक्त झाला होता. देशभर एकच जल्लोष सुरू होता. एक पत्रकार या हर्षोल्लासाचं वर्तमान जाणून घेण्यासाठी, लोकांची स्वातंत्र्याबद्दलची प्रतिक्रिया समजून घेण्यासाठी हिंडत होता. तिरंगा फडकावत जल्लोष करणाऱ्या जमावातल्या एका माणसाला हा पत्रकार विचारतो, आज सकाळी उठल्यावर तुमची भावना काय होती? तो माणूस चमत्कारिकपणे या पत्रकाराकडे पाहतो आणि उतरतो, काय राव, रात्री झोपलो होतो कोण? स्वातंत्र्य जाहीर झाल्यावर रात्रभर जागं राहून त्याचा जल्लोष करणाऱ्या सामान्य भारतीयांच्या मनातले तरंग कविवर्य वसंत बापट यांनी नेमकेपणानं त्यांच्या कवितेत नोंदवले आहेत. ते लिहितात, शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट, मेघ वितळले, गगन निवळले, क्षितिजावर नव रंग उसळले, प्रतिबिंबित ते होऊन उठले भारतभूमी ललाट. या पहाटेच्या आधी मध्यरात्री स्वातंत्र्याचं स्वागत करताना संविधान सभेनं प्रतिज्ञा घेतली. तत्पूर्वी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंचं भाषण झालं. नियतीशी करार नावानं ते अजरामर आहे. त्यात ते उद्गारले, मध्यरात्रीच्या या प्रशांत समयी सारं जग झोपलेलं असताना भारत स्वातंत्र्याच्या युगात नवा जन्म घेत आहे. इतिहासात असा क्षण क्वचितच येतो. आपण जुनं ते सारं त्यागून नव्याकडे जात आहोत. एका युगाचा अंत होतो आहे. वर्षानुवर्ष दडपलेला राष्ट्राचा आत्मा आज मुक्त होत आहे. या औपचारिक, धीरगंभीर आणि प्रगल्भ क्षणी आपण भारताच्या, भारतवासियांच्या आणि त्याहूनही मोठ्या अशा मानवतेप्रती समर्पित होऊ अशी प्रतिज्ञा करत आहोत. पत्रकाराचा अनुभव, बापटांची कविता आणि नेहरूंचं भाषण यांचा संदर्भ एवढ्यासाठी दिला की स्वातंत्र्य हे पारतंत्र्यात जन्मलेल्या पिढीला किती अनमोल वाटत होतं याचा अंदाज आपल्याला यावा. आजच्या आपण बहुसंख्य भारतवासीय स्वातंत्र्याच्या काळात जन्माला आलो आहोत. स्वातंत्र्याची फळं उपभोगतो आहोत. गदी माडगुळकर आपल्या कवितेत म्हणतात, माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, आहुतींनी सिद्ध केला मंत्र वंदे मातरम. ज्ञात अज्ञात हुतात्म्यांच्या बलिदानामुळे आपल्याला हे स्वातंत्र्य लाभलं आहे. त्यामुळेच गदिमांनी वेदमंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम असं म्हटलं आहे. स्वातंत्र्यासाठी लढलेल्या पिढीनंच संविधानात या स्वातंत्र्याचे तपशील नोंदवले आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी. ते आपण समजून घेत आहोत. काही आधीच्या भागात पाहिले, काही पुढच्या भागात पाहू. आज स्वातंत्र्यदिनी त्याबद्दलच्या एका पथ्याची नोंद घेऊन थांबू. भारतात प्राचीन काळापासून विविध धर्मविचार, उपासना पद्धती, वैचारिक भूमिका, भाषा एकत्र नांदत आल्या आहेत.
भारताची संस्कृती सर्वसमावेशक संस्कृती आहे. तिच्या वारसांनीच स्वातंत्र्य मिळवलं आहे. या सर्वसमावेशकतेची बूज राखून आपण तिचे वाहक व्हायला हवे. सम्राट अशोकाच्या एका संदेशाचं त्यासाठी स्मरण आणि अनुसरण करणं उचित होईल. गिरनार येथील एका शिलालेखात तो म्हणतो, केवळ स्वतःच्या संप्रदायाची स्तुती करू नये, परसंप्रदायाची अवास्तव निंदा करू नये, परसंप्रदायांचाही वाजवी सत्कार केला पाहिजे, एकमेकांचे धर्म एकमेकांनी ऐकावेत आणि मानावेत. सम्राट अशोकाचा सारनाथचा सिंहस्तंभ आपण राजमुद्रा म्हणून का स्वीकारला, तसंच त्याचं अशोक चक्र आपल्या राष्ट्रध्वजावर का विराजमान केलं, याचं कारण या संदेशातून आपल्याला कळलं असेल.
आपलं संविधान आणि स्वातंत्र्य, सुरेश सावंत यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.